घेऊन येतात. राजा उदाळा होता काय? राजा उदाळा होता. या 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 या. दीदी, कवर बसायचं आपल्याला इथे? हा हा, दिवसभर वाडा आलं, जाऊ दे, जे काय होईल ते होईल, बघता येईल, आहे का नाही? कारखान्यावाल्यांनी काल आम्हाला गटखाडा आहे म्हणून सांगितलं होतं आणि माणसाने काय केलंय, गटखाडा आहे सांगितल्यापासून मी गेले तर मग कारखान्यावाले बी म्हणले ते या खेपा भरून तुम्हाला सांगतो तर आम्ही. मग काय कारखान्यावर भरून घेऊन आल्यावर म्हणले जा गाड्या लावा, बैल सोडा आणि घरी जा कोप्यावर. मग गाड्या लावायला लागले तर आणि घरी कोप्यावर सोडून जा म्हणायला लागलेत घरी.
मम्मी, तू थांब.
हे इकडं अरे काय काय आणलं सामान? <laughs> हा सगळं शिवलं तुझ्या जवळ दिल्या तर. आणि संगीत कुठे या? संगीत बैल घेऊन गेला?
मला नाही गरज, मला नाही गेलं.
कुठे गेलाय ती बैल? बैल कुठे? बैल बैल माग आहेत का काय? पुढे गेलाय मग ते. हे सामान कशाला घेऊन जायचंय? बैलगाडीमध्ये घेऊन जायचं, हेच राहू द्यायचं, कशाला हे करायचंय? बघा गाड्या कशा भरून आल्या. आता कुठच्या गावाहून आणलं काय माहिती? कोणत्या गावाहून आणलं मामा? एक सामान आलं का? एक सामान ऊस संपले ना म्हणा. बरं बरं, होय, एक सामान संपला ना म्हणा, हाय का? हा, बरं बरं बरं. न्याजा न्याजा, गटखाड आहे म्हणे तरी सांगितलं, ऐकलं नाही तुम्ही. आता बरं आहे का दंडे निघलेली हाय का ना भाऊ? गावाकडे जायचंय. <laughs> दिदे लयच हसायलीस, नीट बस बाई, पडचेन. चाललं आहे त्याला पाहिजे गडबड करणारे माणसाचे काम होते पटापट. दीदी, दीदी कुठं गेली? दीदी कुठं गेली का आमची? दीदी चाललीस तू कोप्यावर? जाऊ नाही का मग? सांगून तरी जायचंच ना. मी तर एकटंच राहिली बाय आता इथं. नाही मा फोटो नाही काढायला लागले. आता आपल्या इथं फजिती व्हायला लागलेली दाखवायला लागले. कोणाला मोबाईल दाखवायला लागले. बघ मामा म्हणते आमची फजिती किती चालू आहे. गटखाड्यावर राहा म्हणलं तर राहिलं नाही. ये की इकडं बोल, काय म्हणायचं का तुला? नाही म्हणायचं? ते केस असे असे बांधा, असे केस. आधीच आपल्या इद्राज जन्म आहे, काय करावं? <laughs> लय हसायली या. संगीत माझा कुठं आहे काय माहिती. बसते आता वाड्याला राखण, बसते आता वाड्याला राखण. लेकरं बी गेले निघून, सगळा पसारा गिसारा ठेवून तसंच जा म्हणले आई तू बस इथंच. गेले माई, मला तर सांगितलं बी नाही त्यांनी चाललेत म्हणून.
आणा आणा आणा. दोन जागेवर दोन केलं, एका जागेवर पडला असता ढीग, पण पोरांनी दोन जागेवर दोन केलं तर ढिग. हे काय इथं एक केलं, एक केलं.
वाटाने एक एक भेळा टाकी.
वाटाने एक एक भेळा टाकीत जायचंय. दोन जागेवर दोन पसारा केला, इकडे एक तिकडे एक, अर्धा अर्धा. बस दोन जागेवर राखण. आव. थांबा गाडी जाऊ द्या ती, थांबा गाडी जाऊ द्या. फिरवा घ्या पुढून, फिरवून पुढून घ्या. तिथले तिथंच फिरवायची का? त्या फिरविना फिरवून त्या सोन्याला त्या इसण्याला दाबू दाबू ह्या व्हायला बघा, त्याची बेजारी व्हायला लागली. थोडं वळवून असं खालून आणलं तर नाही होय जमत. बसलात तुम्ही राखण? मग त्याच्यामुळेच म्हणा ना खालून वळवून आणायचं, ते इथंच इथंच हे करीत बसले तर. टाका टाका लवकर द्या भडाभड टाकून. का म्हणून तशी करायला किंवा लेकर येड्यावानीच करायला लागले तर. ह्यांना काय भारलंय गिरलंय का काय झालंय मला मिळच लागा नाही. त्यो त्याला म्हणतोय आणि ह्यो त्याला म्हणतोय आणि त्यो ह्याला म्हणतोय. असले तरी कसले कटाळे, कटाळ्याची काय पद्धत असते ना. पण आता कवा बी केलं टाइमपास केलं तरी आपल्यालाच करायचं, लोकांना थोडंच करायचं. उद्या कवा येऊन यायचं होतं?
जाय ना एका तरी गाडीवर वाढाय का बघून.
बाय उभा राय, उभा राय. त्याला लयच गडबड होती सोनाला बी.
एका तरी गाडीवर वाढाय का बघून जाय. ए, हो ना, ए. सर मागं. नाही, हेच भरायले. सर मागं.
छटाकन दोन छटाक गाडी आणायची त्याला सध्या वरड वरून आरड ह्यांना काम पण कमी पडायलेत मालक, ह्यांना काम कमी पडायला लागले ह्यांना.
आपण दोघं नवरा बायको जायचं कुठं?
तच करावं लागतंय.
दिमागाला ताण करू.
चल ना मग, तुला तर लई होतंय. बघा ना.
लय म्हणते.
हा, सीतापूरवाडीला आहेत होय ऊस?
सीतापूरवाडी लय लांब.
खरं?
लय लांब आहे. एक दोन फुट असतील.
आमचं संपलं ना. हा,
थोडं.
आम्ही बी येणार आहेत, आम्ही बी येणार आहेत 2 दिवसामध्ये. बघा,
बरं असलं तर करायला 8-10 दिवस
15 दिवस जाईन का? जास्त जाईन का? खरं?
धरा धरा, आम्ही येतो. चला, आम्ही येतो दोन चार खेपाला.
ते अख्ख्या कारखान्यावरच्या आदुग येते तिथं, त्यांचा काय नाद करायचा.
मग ते जात्यातच रात्री 2 वाजता, 2:30 वाजता.
अडीच वाजता तिथे.
बघा,
मोठा खांब आहे त्यांच्याकडे.
मोठा खांब आहे माझी. हे उठ रे, उठ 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 उठ.
झालं तुमचं इथंच वाडा या.
हो, आमचं इतकंच आहे.
काय मग 10 बिया घेतात का तुमच्याकडून बसतो?
हा, बघू, एवढं भरू द्या ना.
कांदा होत ना, गाडा चालू झाला असता तर लवकर थांबले ना.
किती नेलं असतं मी खांद्यावर.
कोणाची गाडी आणली हो?
गाडी आता त्याने नेलंय वाड खाली केली. ऐक
आता कायच करा बाबा, ह्या बैलाला काय दमच ना.
बायलाला.
ह्यांना मारा बरं हिसके खरंच.
सर मागे.
त्याशिवाय नाही ते बी वाटावर येत. मारा मारा, हे बी त्याच गुणाचे आहेत.
जमत नाही का नावा? काय नाही बघा, वाड गोळा करायचं.
काय मेळ आहे म्हणलं.
बंद आहे, बंद आहे.
तुम्ही आता
गेलं की राईट मेळ खेळ. तुम्हाला गेलं की माहित होतं बघा.
तुमचा नंबर आहे डायरेक्ट जाऊ द्या.
नाव येतं बरे.
आता काय करा?
मायला दुसऱ्याला चल म्हणलं की हे चला बाबा.
पडतान पडतान तिथं ह्याला गुंडाळा ना, त्या ह्याला, त्याला गुंडाळा.
काय तर. अरे आता चल म्हणलं,
त्याला कळत आहे मी गुंडाळाय म्हणून.
आता दुसऱ्याला चल म्हणलं का आपण म्हणलो का तरी चल म्हणून.
गुंडाळा त्याला.
चल म्हणलं तरच अवकाश आहे बाहेर. ऐक, चल म्हणलं की झालं. पुढं पुढं पुढं.
काय चालू घ्या दोघाचा वेगळाच मिळ आहे हजारे. आव, काय चालू घ्या दोघाचा वेगळाच काहीतरी मिळ आहे बघा ना. त्या बघा, त्या बघा, त्या बघा. <laughs> आमचा मेळ आहे काय? काय आपला मेळ आहे म्हणून दोघाचा.
मला 8 झाले.
कोणचा?
बार.
बारकं पागल झालंय ना.
ते काय कळणार झाले.
मग बरोबर.
होय हो मालक, ते माणूस तिकडं कुठं कोणत्या तरी वाडीला म्हणला आहे ऊस म्हणल्यावर तिकडं जायचं. उगाच काय आहे इथं हे करून बसून.
जाऊ ना मग कोणी.
5 एकरचा फड घेतलाय म्हणून हाताने हाताने धंदा मारला बघा. हा हजारे आपण चांगली गाडी चलत होती, हाताने धंदा मारलाय. हिथंच मिसळू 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 मिसळू.
तू म्हण नाही नाही आपल्या इथं खुर्चीवाले येते हजारे, आपण आपलं करू हजारे, आपण खुर्च करू हजारे.
हे कुठं बांधायचंय?
टाकाला बांध, बांध टाकाला. आता सांगून तर जमाना तुला इथं ढेकलेलं बांध की माझं.
इंदा म्हणतोय मग त्याच्यावर कुठं बांधायचं?
तुला कळा ना का कुठं बांधायचं?
मग येड्यावानी लावलंय मागापासून तिने. कसं बांधाय?
बांध टाकाला म्हणजे डबा तर फिरत जाईल. गोष्टी देऊ काय बुवा? बघ त्याला खवायला आहे का फोटो
नाही खवाय नाही त्याला.
नाही पण बाबा लागल नाही.
आणि नाही काय
नाही लागत. खाऊ किती तर जाऊस तर काय व्हायला लागले? खाऊ किती तर खाऊ खाऊ.
सगळं बसायचं नाही.
पाडतो ना तुम्ही नाही तर कुठं. जाऊ दे बरं.
बाहेरूनच का?
चाकात अडकून आहे.
टर्कीला बांधताना बरं बांधली ती.
ही टरक आहे, महाटरक. बर बर.
जाऊ दे जाऊ दे, हिला आणतो आम्ही राईट.
चलवीत चलवीत चला, चलवीत तर चलवीत चला. मी बी काय लंगडी गोळी आहे, खोळे आहे काय तुमच्यासारखी आहे काय? मी लंगडी खोळी नवतरणी आहे काय तुमच्या? आपले काय रे म्हातारी म्हातारी आहे काय तुमच्यासारखी?
नवतरी नवतरी.
नवतरणी आहे मी अजून, नवतरणी. हा, तुम्ही तर काय दमल्यावानी करीत मी करते का बघा दमल्यावानी.
बरं बघू नवतरणी ते ह्याच्यावर गेलं का हाटला मग कळेल नवतरणी किती इथं इथं.
कोणत्या हाटलावर? कुठल्या हाटलावर फिटलावर नाही काय नाही.
ओ ओ ओ ओ ओ हो.
नीट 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 घरी चल चल.
सगळं दुख अहो होते लेकर.
म्हणजे.